नमस्कार, मी Vaishnavi Joshi, news Marathi twenty four by seven मध्ये आपलं स्वागत आहे. तर एक नजर टाकूयात आजच्या झटपट चोवीस बातम्यांवर. मोटार वाहन विभाग अर्थात आर टी ओ कर्मचारी संघटना रत्नागिरीच्या वतीने बेमुदत संप पुकारलाय. सिनेट निवडणुकीत शिवसेना ठाकरे गट दहा पैकी दहा सीट जिंकणार असं वक्तव्य शिवसेना उबाठा प्रवक्ते आनंद दुबे यांनी केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा एन्काउंटर करायला संजय राऊत यांना सात जन्म घ्यावे लागतील असं वक्तव्य शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांनी केलंय. शरद पवार यांचे जरांगेंच्या मागणीला समर्थन आहे का असं वक्तव्य उपोषणकर्ते मंगेश ससाणे यांनी केलंय. भारतीय जनता पार्टी महायुती एव्हीबीपीच्या पाठीशी आहे असं वक्तव्य आमदार प्रवीण दरेकर यांनी केलंय. गुरफळी बन चिंचोली इथे विविध विकास कामांचं भूमिपूजन सोहळा पार पडलाय. आरोपी अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणात ठाणे पोलिसांनी प्रतिक्रिया दिली आहे. विरोधक जे काही आरोप करतायत ते हास्यास्पद आहेत असं वक्तव्य खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलंय. सुप्रसिद्ध पार्श्वगायक आणि गझल गायक श्री हरिहर यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. विरोधी पक्ष पोलिसांची बदनामी करताय असं वक्तव्य खासदार नरेश म्हस्के यांनी केलंय. खासदार सुप्रिया सुळे यांची पत्रकार परिषद आहे. या पत्रकार परिषदेमध्ये त्या नेमकं काय बोलल्या आहेत हे पाहूया. सावरगाव डुकरे इथे सुरू असणाऱ्या अन्नत्याग आंदोलनाच्या समर्थनार्थ शेगावात काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. अक्षय शिंदे याला संपवलं म्हणून हे प्रकरण संपत नाही, कोणाला वाचवलं जातंय का असं वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केलंय. अक्षय शिंदे एन्काउंटर नंतर कल्याणमध्ये शिवसेनेकडून जल्लोष साजरा केला जात करण्यात आलाय. चांदवड तालुक्यातील काही भागात परतीच्या पावसामुळे शेतीमालाचं नुकसान झालंय. अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाल्यानंतर बदलापूरमध्ये आनंद उत्सव साजरा केला जातोय. ज्या शाळेत अत्याचाराची ही घटना घडली आहे ती शाळा भाजपशी संबंधित व्यक्तीची होती, त्यामुळे हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न सरकारकडून झालाय असं वक्तव्य अनिल देशमुख यांनी केलंय. बदलापूरमधील अत्याचार करणाऱ्या आरोपीचा एन्काउंटर झाल्यानंतर बदलापूर रेल्वे स्थानकाबाहेर महिलांनी फटाके वाजवून पेढे वाटून जल्लोष साजरा केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार, सुनील तटकरे, रुपाली चाकणकर बारामती विमानतळावरून करमाळा इथे हेलिकॉप्टरने रवाना झालेत.
शाळेचं संचालक मंडळ बीजेपी आर एस एस असल्यामुळे त्यांना वाचवण्यासाठी हा सगळा प्रकार केला जातोय का, असं वक्तव्य प्रदेशाध्यक्ष काँग्रेस नाना पटोले यांनी केलंय. कुणाला तरी वाचवण्यासाठी कुणाचा तरी बळी घेतलाय का, असं वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. भिवंडी महापालिकेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांविरोधात मनसेने धरणे आंदोलन सुरू केलंय. गोंदिया जिल्ह्यात डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनियाच्या रुग्णसंख्येत वाढ झाली असून काळजी घेण्याचं नागरिकांना आरोग्य विभागाने आवाहन केलंय. गोंदिया जिल्ह्यात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. तर या होत्या आजच्या झटपट चोवीस बातम्या. अशाच झटपट चोवीस बातम्या बघण्यासाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार. धन्यवाद.